सोमवारी देण्यात आलेली ईदची सुट्टी बदलून ती बुधवारी बदलण्यात आली आणि त्यानंतर आता या ईदच्या सुट्टीचा राज्यभरामध्ये मोठा घोळ निर्माण झालाय. मुख्यमंत्र्यांनी सांगूनही आदेश देऊनही जिल्हाधिकारी काही ऐकत नाहीयेत. ईदची सुट्टी बुधवारी असा शासनादेश निघालेला आहे, मात्र रत्नागिरी आणि संभाजीनगरमधलं प्रशासन काही ऐकायचं नाव घेत नाहीये. रत्नागिरी आणि संभाजीनगर इथं ईदची सुट्टी सोमवारीच जाहीर करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी राजेश जाधव. राजेश
हा तेजल, बरोबर आहे. एकंदरीतच मुख्यमंत्र्यांनी जाहीर केल्याप्रमाणे ही जी सुट्टी आहे ती बुधवारी देण्यात आलेली होती. मात्र जे स्थानिक स्तरावर जे जो त्यांना सरकारने किंवा प्रशासनाने जे त्यांना अधिकार दिलेले आहेत कलेक्टरना, त्याप्रमाणे जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांचा अधिकार वापरून त्यांनी जी सुट्टी आहे ती बुधवारी न देता सोमवारी दिलेली आहे. म्हणजे 18 तारखेला न देता तर ती 16 तारखेला दिलेली आहे. कारण हा जो ईद मिलादचा जो कार्यक्रम आहे तो सर संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो.
जी,
मात्र प्रशासनाने तो स्थानिक स्तरावर निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे एकंदरीत एका बाजूला अशी चर्चा आहे की जर जिल्हाधिकारी मुख्यमंत्र्यांचं जर ऐकत नसतील तर मग प्रशासन कुठे नक्की कमी पडतंय किंवा मग मुख्यमंत्री कुठे कमी पडतात असा इथं प्रश्न निर्माण काही जण करतायत. मात्र
मात्र मुख्यमंत्र्यांनी दिलेला आदेश प्रशासनाने मान्य न करणं असं त्यांच्या अधिकारात बसतंय का?
हा मुळात आम्ही जी चर्चा केली किंवा माहिती केली त्याप्रमाणे ज्या 24 सुट्ट्या शासनाकडून अधिसूचित सूचित केलेल्या असतात वर्षाच्या, त्याच्यामध्ये काही सुट्ट्या या जिल्हाधिकाऱ्यांच्या अधिकाराखाली जिल्हाधिकारी निर्णय घेण्याचा अधिकार आहे, तर त्यांच्याप्रमाणे ती सुट्ट्या जाहीर करू शकतात.
जी जी
त्या अधिकाराचा वापर करून त्यांनी जी बुधवारी जी सुट्टी आहे ती सोमवारी जाहीर केलेली आहे.
जी जी धन्यवाद राजेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
तेजल.